2 चमचे तूप घातलेलं आहे. हे तूप आहे बरं का, गाईचं तूप आहे. 1 वाटी रवा, म्हणजे थोडासा 2 ते 4 चमचे रवा घालायचा आहे. अष्टमीच्या पूजेचा स्वयंपाक करायला मी. याला छान भाजून घ्यायचं आहे बरं का रवा, लाल लाल होईपर्यंत. तर बघा भाजून झालेला आहे. थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. शिरा नाही करायचा, हे करायचा आहे सांजा. तर यामध्ये पाणी टाकूया. थंड पाणी घातलेलं आहे, गरम पण घालू शकता किंवा आदन ठेवून असं हटू पण शकता त्यामध्ये रवा. आता ह्याला छान शिजू द्यायचं आहे. आपला शिरा शिजतो ना तसा शिऱ्यासारखंच आहे, फक्त याच्यामध्ये साखर टाकायची नाही. ह्याला म्हणतात सांजा. इथे 1 वाटी घेतल्या सोजी आणि त्यामध्ये घालायचं अर्धी वाटी बेसन. अर्धी वाटी एवढ्याला थोडंसं कमी घालणार आहे, एवढं तेवढं घालून टाकते. आता ह्याच्यात टाकायचं चवीपुरतं मीठ आणि थोडं थोडं पाणी टाकून याचं भज्यासारखं बॅटर करून घ्यायचं. चला हे बघा, पाणी टाकून असं पातळ छान. आता ह्याचे करायचे आहेत आपल्याला धिरडे. बेसन पीठ टाकल्यानं काय होतं, धिरडे तुटत नाहीत, त्यामुळं बेसन टाकायचं आहे. मिक्स करून घेते. बघा हे सांजा आपला तयार झाला आहे. एकदम शिऱ्यासारखा असतो, फक्त सपक असतो. हे सांजा तयार झाला आहे. ठेवला नॉनस्टिक तवा. आता ह्याच्यावर आपल्याला धिरडे काढायचे, करून घ्यायचे देवाचे, छोटे छोटे धिरडे करून घ्यायचे. बघा किती छान उलटल्या चाललेत, हे बघू शकता. बेसन पीठ टाकलं ना असे उलटल्या जातात छान. नैवेद्य झालाय. आता आणखीन एक करून घ्यायचा आहे, एकच नाही देवीला पण करायचं आहे. देवीचा करायचा आहे. आता तिथं जितके काही पूजा मांडलेली आहे घटाला ते सगळं नैवेद्य करून घ्यायचं.
कुठे ते ह्या?
इकडं बघ ना. तर हे बघा तेल न लावता सुद्धा मस्त उलटलेलं आहे छान. त्याची डाळ आहे अर्धी वाटी भिजू घातलेली आहे. 2च माणसाचा स्वयंपाक करायचा आहे. तर ही नाही का सकाळी भिजू घातलेली होती, कारण उडदाची डाळ थोडीशी भिजायला हाड असते म्हणून भिजवली होती. सकाळी छान भिजल्या जाते. आता त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 लसण पाकळ्या टाकायच्या आहेत. चमचा जिरे. आता थोडं भरड असती ना तशा पद्धतीनं काढून घ्यायचं मिक्सरला, आबडधोबड. चला हे नैवेद्यसुद्धा झालेलं आहे मस्त छान भाजून. त्याला काढून घेते, लगेच दुसरं टाकते.
याच्यावर थोडंसं तेल सोडते आता. तर हे बघा, मिक्सरला काढून झालेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. चला आता ह्याचं काय करायचं ते दाखवते. कढई गॅसवर ठेवली, त्यामध्ये टाकले तेल. आता 1 चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे घातलेले आहेत आणि 7 ते 8 लसण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. थोडेसे आबडधोबड पण ठेवलेले आहेत. छान असं लालसर होऊ द्यायचं याला. लालसर झालेत. आता यामध्ये टाकायची ही उडदाची डाळ काढून मिक्सरला काढलेली. छान असं मिक्स करायचं. ही आहे उडदाच्या डाळीचं पिठलं. तर आता हे जितकं चिकट आहे ना तितकं मोकळं सुटसुटीत होतं. जसं शिजन ना तसं मोकळं होतं. आता ह्याच्यामध्ये टाकायचं हळद आणि चवीपुरतं मीठ आणि छान मंद गॅसवर डाळ शिजून घ्यायची. चिकट असते ना डाळ ही. चला इकडं धिरडे पण चालू आहेत, दोन्ही दोन्ही हात सुरू आहेत. आता हे सर्वांना खायला बरं का धिरडे. आता याच्यात चिमूटभर हळद टाकायची आहे रंग येण्यासाठी आणि मीठ, चवीपुरतं मीठ. हे खायला खूप टेस्टी लागतं पिठलं, खूप म्हणजे खूप. एकदा भाकरीसोबत करून खायचं असं भारी लागतं ना खरंच. आणि काहीच वेळ लागत नाही, काय नाही, एकदम सिंपल. आमच्या इथं अष्टमीच्या दिवशी हाच स्वयंपाक. आम्ही नवमी, आम्हाला उपवास आहेत अष्टमीचे, तर सॉरी नवरात्रीचे, तर आम्ही उपवास सोडित नाहीत आज. उद्या नवमीला पत्तर भरायचं आणि नंतर सोडायचं. हे बघा शिजायला लागले ना वरचीवर, आता मोकळं व्हायला लागले हे पिठलं. आता हे धिरडे पण इकडे व्हायला लागले. गरम झाला तवा. हे बघा छान असे धिरडे तयार झाले. दोघं जण उपवास सोडणार आहेत, आम्ही सोडणार नाही. मग दोघांचा स्वयंपाक पण हे नैवेद्याला सगळं करावं लागतं सगळं. तर आता याच्यात टाकायची मस्त हिरवीगार कोथिंबीर. छान वाफलेलं आहे पिठलं हे. हे बघा मोकळं सुटसुटीत झालेलं आहे. आता हे पिठलं आपण डब्यात सुद्धा नेऊ शकतो, शेतात सुद्धा नेऊ शकतो, भाकरीसोबत खायला खूप टेस्टी लागतं. एकदा नक्की करून बघा, अजिबात चिकट होत नाही, काय नाही, मोकळं सुटसुटीत झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही कधी पाहिले का उडदाच्या डाळीचं पिठलं? नसल पाहिलं, नसल खाल्लं तर नक्की करून बघा, खूप टेस्टी लागतं. हे धिरडे पण झालेत माझे. चला आता एक शेवटचा राहिलेला आहे, हे पण टाकून घेते. आता एक मोठा टाकून घेते.
थोडंसं तेल सोडायचं याच्यावर, भाजल्या जातं छान. इकडं पिठलं पण तयार झालं. चला, आता काय काय केलंय आणि पूजेची तयारी पण दाखवते तुम्हाला काय काय केलं. त्याला काढून ठेवते. हे सांजा आहे आणि हे पिठलं आहे बघा, मोकळं सुटसुटीत एकदम पिठलं छान झालेलं आहे, पाहू शकता. खायला पण खूप छान लागतं, अप्रतिम. एकदा करून बघा. हे धिरडे झालेले आहेत मस्त जाळीदार धिरडे, गरम लागाले. आणि हे नैवेद्य भरून ठेवलेत मी, हे बघा हे नैवेद्य. चला आता ह्याच्यामध्ये कडकण्या टाकायचे, केळ टाकायचं आणि दूध टाकायचं. अशा पद्धतीचा नैवेद्य असतो अष्टमीच्या दिवशी देवीला. तर हे बघा पूजेची मांडणी करून ठेवलेली आहे. आता इथं जे पाटावर आहेत ना कडकण्या ठेवायच्यात आणि हे होम करायसाठी रांगोळी वगैरे काढून ठेवल्यात सगळं, हे पाहू शकता अशा पद्धतीनं. आणि दिवा चालूच आहे, अखंड दिवा. चला तर मग आता बाय बाय. बाकीचं दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करते, कारण व्हिडिओ खूप मोठा होते, मग बघायला कंटाळा करतात. चला तर मग बाय बाय. Sri Swami samarth, Shri Gurudev Datta. आज झालं तर तुम्हाला दांडियाचा व्हिडिओ दाखवणार आहे, आमच्या इथं गरबा चालू आहे त्याचा. चला तर मग बाय बाय. Sri Swami samarth, Shri Gurudev Datta. तुम्ही कशी करता अष्टमीची पूजा नक्की कमेंट करून सांगा. Sri Swami samarth.